जन्मदात्या बापानंच आठ वर्षाच्या मुलीचा खून करून तिचा मृतदेह खड्ड्यात पुरल्याची धक्कादायक घटना कुसूर इथं उघडकीस आली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर इथं वडिलांनीच आठ वर्षांच्या मुलीला आपल्या शेतात पुरल्याचा प्रकार शुक्रवारी उघडकीस आला. या मुलीची हत्या आहे की नाही हे शवविच्छेदन झाल्यानंतर कळणार आहे. मंद्रुप पोलिसात याची अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली आहे. श्रावणी ओकसिद्ध कोटे वय आठ असं मृत मुलीचं नाव आहे. याबाबतची माहिती अशी, शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता आठ वर्षांच्या मुलीला तिच्याच वडिलांनी शेतातील वस्तीसमोर असलेल्या खड्ड्यात पुरल्याची माहिती गावच्या पोलीस पाटील महानंदा पाटील यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी ही माहिती मंद्रुप पोलिसांना दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. वस्तीवर जाऊन त्यांनी पाहणी केली. मुलीचे वडील ओकसिद्ध रेवणसिद्ध कोठे याला विचारलं तेव्हा त्यानं मुलीला फिट येत असल्यानं ती मयत झाली, त्यामुळं तिला मी वस्तीच्या समोर असलेल्या खड्ड्यात पुरल्याचं सांगितलं. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी ही माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिली. गुरुवारी रात्री दहा नंतर ही घटना घडली असावी असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. दुपारी नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषभ कांबळे पंचांच्या उपस्थितीत मुलीचं पुरलेलं प्रेत उकरून काढण्यात आलं. तेव्हा मुलीच्या अंगावर शाळेचा गणवेश होता. अंगाला पावसामुळं माती चिकटलेली होती. नातेवाईकांनी मृत मुलीची ओळख पटवली. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये अकस्मात मयत अशी नोंद झाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे अधिक तपास करत आहेत.